नवऱ्याला दिलंय हकालून बाहेर घराच्या आणि नवऱ्याच्या चुलत भावाच्या पोरासंगच करायली संसार. आज सात वर्ष झालं राजाच्या राणीसारखी घराच्या बाहेर नाही. दवाखान्यातही जायचं झालं तर गाडीवर बसून जाणार आणि येणार. पण आता कसं झालं या, तिनं केलंय पोरीचं लग्न, तिला आहे तर दोन लेकरं, एक पोरगं आणि एक पोरगी. तर मग ह्या दोन महिन्यापूर्वी पोरीचं लग्न कराय गावाला गेली होती. तर मग गावाला गेल्यास काय मॅटर झालं आणि काय नाही की ती ज्या पोरासंग संसार करू लागली का सात वर्षानं स्वतःच्या नवऱ्याला हाकालून देऊन, ती या पोराचा आता पताच नाही, ते गेलं निघून. <laughs> असं आहे. म्हणजे नवऱ्याच्या चुलत भावाचं पोरग ते आपलं पोरग असतंय. आमच्यात तर असंच आहे बघा. नवऱ्याचा मोठा भाव असू द्या, लहाना भाव असू द्या, भावकीतून असू द्या, चुलत असू द्या की कसा बी असू द्या, त्यांचे लेकरं तेच आपले लेकरं, असं आमच्यात असतंय हाया. तर आणि ते वयानं बी लय लहान हो, पंधरा वीस वर्ष वर्षानं वयानं लहान पोरगं, आणि त्याच्या संग संसार करू लागली थाटामाटानं. पण ते किती दिवस असतंय, त्याची ती वासना हाय तोपर्यंत. काय त्याच्या संग काय माळा घातल्यात का, कोर्ट मॅरेज केलंय का काय, लग्न तर लयच लांब राहिलं, तसलं काहीच नाही. उगाचच एकूण एकाच्या वासना नाही. राजाच्या राणीसारखं राहता आलं तिला पाच सात वर्ष, पण आता रोज सकाळी उठलं की कामाला जावं लागायले, नऊ ते पाच ड्युटी करा, तवा पोट भरा. अव रात्री आली होती माझ्याकडं, हम्म त्याच्या अगोदर कामाला लावली मी, कळलं का. पण रात्री कशी आली, म्हणली पोराची फी भरायची म्हणली आणि गरजेचं आहे म्हणली, जराशी मदत करा म्हणली मला, माझ्याकडं जराशी सोनं आहे आणि ते मोडून मग मी तुमचे पैसे देते. आता कामाला चालले तर मला काही टाईम नाही काय नाही जायला सोनं मोडायला ह्याला, अशा भानगडी सांगत होती रात्री घरी येऊन. हां ना पुन्हा मग रूमचं भाडं तटलंय जणू दोन तीन महिन्याचं, ते बाबा गेलाय तसं कोण भरणार आहे पैसे. त्याला फोन केला जणू रूमवाल्यानं, ते म्हणला म्हण मी होतो तोवरक तिथं भाडं भरीत होतो, आता नाही भरू शकत मी, तिथं राहतच नाही आता.
जे राहते त्याच्याकडून भाडं घ्या, नाही तर मग खाली करायला लावा रूम तुमचा. <laughs> झालं, मिटलं त्याचं. हे असं असतं या फिरत्या फिरस्ती कुत्र्याला जवळ धरल्याला नतीजा. हक्काच्या स्वतःच्या लग्नाच्या नवऱ्याला समजून नाही घेण्याचा परिणाम. हम्म. मला सांगा, लग्नाचा नवरा त्याला घराच्या बाहेर काढायचं का तर ते दारू पितय, शिव्या देतय, हानमार करतय, आ आणि हे बाहेरचे थोडीशी लालूच दाखवीत येतात. ते काय हक्काचे असते का? हक्काचे नसते तर लालूच दाखवीत येतात थोडीशी त्यांच्या वासनापुरती. हां, तर मग त्याला एवढा जीव लावायचा, एवढा जीव लावायचा की जीव की प्राण एक करून सोडायचा. आणि मग पुन्हा शेवटाला ते गेले निघून सोडून आपल्या आयुष्यातून तुका लावून, की मग पुन्हा त्यांच्यासाठी झुरत बसायचं, अन्न पाणी सोडायचं, झोप उडवायची स्वतःची, मरणाच्या दारापस्तूर जायला तयार व्हायचं त्या परपुरुषासाठी, भटक्या कुत्र्यासाठी म्हणते मी तशाला. हां, आणि हक्काचा नवरा असतं या, त्याला जर थोडं महत्त्व दिलं तर ही अशी येळ येईल का हो? कधीच येणार नाही. कसा बी असू द्या नवरा, कसा बी असू द्या, पण ते नवरा आहे. जरी बी असं काही सोडून बिडून गेला तर त्याला ना झक मारून त्याला ते पुरवण करावी लागती. हां, आता हे कुठला कोण वासना पूर्ण करून घेण्यासाठी जवळ आल्याला ते टिकत असतंय होय? त्याच्या तर मनात पहिल्यापासूनच आहे की ही नवऱ्याची नाही झाली तर ही माझी काय होणार आहे आणि मला हिची काय गरज आहे. <laughs> अशा गोष्टी असतात. हां, मग त्या बायाला कळायला पाहिजे व नवऱ्याला महत्त्व द्यायला पाहिजे का बाहेरच्या याला महत्त्व द्यायला पाहिजे. आ पाटील बघा माझ्या नवऱ्यानं काहीतरी मला पो पोस्ट सेंड करीत आहे माझा नवरा. <laughs> त्या बघा आता टुनकून वाजलं का नाही, टुनकून काहीतरी त्याला चांगलं आवडलं की मला पाठवित आहे. तर नवऱ्याला महत्त्व दिल्यावर ही अशी येळ येत नाही बघा. हं? भले एक लेकरू आहे आता सोबत, पोरगी होती, तिचं लग्न करून दिलंय. पण ते बिना नवऱ्याचं आता कसं आहे आयुष्य? हा, नवऱ्याला हाकालून दिलंय, त्याचा आता नाही पता नाही, सात वर्ष झालंय. आणि नवऱ्याच्या चुलत भावाच्या पोराला जवळ केलंय आणि त्याच्या संग संसार सात वर्ष केलाय. आणि मग आता ते टाकून गेलाय, ते काय येत नाही आता पुन्हा. मग आता कोणचा बघावा? बरं, असं बी नाही की आता अशाच राहणार आहे त्या पोराच्या जीवावर, ते टाकून जाणारा नवरा समजून त्याला परम प्यारा माझा प्रिय प्रियकर नवराच समजित असते ना की नवराच. हा, बिगर कुक्या नवरा. <laughs> हा, बिगर कुक्या नवरा, बरोबर आहे का नाही? त्याच्या नावाचा धड कुकू बी नाही कपाळावर आणि इथं बी नाही आणि काहीच त्याचं नाही. काय ते हं? नवऱ्याला महत्व द्या आणि मग आयुष्य तुमचं बघा कसं होतंय ती. असं म्हणजे कितीतरी सुगंधित फुलून जातंय नवऱ्याला महत्व दिल्यास. कळलं का? पण असं बोललं की मग मला मया जात्यात इरुद्यात इरुद्यात जात्यात जात्यात आणि पुन्हा मग मलाच फॉलो करीत आता. हां, मलाच फॉलो करीत, कारण की करावंच लागतंय माझं बोलणं ऐकून. एक ना एक दिवस त्यांना ते मी जे बोलते का ते मान्य करावंच लागतंय तशा बायाला. पर्यायच नाही राहत त्यांच्याकडं पुन्हा. <laughs> कळलं का? जेव्हा त्यांना दचका बसतंय ना तवा. अरे किती सोपी गोष्ट आहे हा. आपण आपल्या नवऱ्याचे झालाव का परक्या परपुरुषासाठी? तर मग आपल्या संग देव चांगलं कसं करीन? देव म्हणा की आपलं तकदीर म्हणा, आपल्याला कसं भेटन म्हणीन ते, ह्याचा विचार का म्हणून करायचा? आ नाही, आता समजा आपण नवऱ्याला महत्व देत आहोत, अगोदर नवरा, लेकरं, संसार आणि पुन्हा बाहेरचे नाते जपा की. कोण म्हणतंय नाही? तसं बी नवऱ्याला धरून राहणं, नवऱ्याला महत्व देणं आणि त्याच्या जोडीला राहून बाहेर नातं तुम्ही कोणतंही जोडा, ऐकलं का? पण ते गुपित नका ठेवू.
गुपित का ठेवायचंय? मग तुमच्या मनात काहीतरी खोटं असेल तेव्हा तुम्ही ते चोरून लपून ऐ हे करीता वागताव, नवऱ्याच्या चोरून लपून वागताव म्हणजे गुपित काहीतरी तुमच्या मनात असेल ना, खोट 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 म्हणते त्याला. हा, मग तुम्हीच खोटारडे आहेत तर तुमच्या संग चांगलं कसं होईल? अशा गोष्टी असतात. कळलं का? आता नवऱ्याला महत्व देणारी, अगोदर नवरा म्हणणारी, बाहेर जरी तिनं नातं जोडलं तरी बी ते एक प्रेमाचं असू शकतंय, पण वासनाचं कधी नसू शकतंय. माहिती आहे का? जे नातं तुम्ही जोडलंय आणि ते तुमच्या नवऱ्याला सुद्धा माहिती आहे तर ते नातं प्रेमाचं असू शकतंय, ते वासनाहीन नातं नसू शकतंय. हा हा वासनाहीन नातं नाहीच ते, असं असतंय. नाते काय कोणी जोडीत नाही का? मी बी जोडते या, मी नाते जोडते या, पण माझ्यासाठी आधी माझे लेकरं बाळ संसार, माझा नवरा, अगोदर माझा नवरा आणि पुन्हा सगळं जग, आणि त्या जगातले काही मोजके माझे नाते मी जोडलेले, आणि ते मी माझ्या नवऱ्यापासून कधीच लपवून ठेवलेले नाही, तर कधीच खुल्लम खुल्ला जे आहे ते. हो, म्हणजे कसं बघा, मला जरी बी एखादा व्यक्ती आवडू द्या, वस्तू आवडू द्या, मी क्लिअर कट नवऱ्याला सांगत असते, माहिती स्वभावानं लय चांगलं आहे पोरग, मला आवडतंय, त्याच्या संग मी बोलले तर काय होतंय का, त्याच्या संग निघून जाणार आहे. हो, मी अशी म्हणते सरळ शब्दात. का माझ्या पोटात काही नाही, घाण भरलेली, आणि ते मग माझा नवरा मला ओळखून आहे. आणि जे खरा नवरा असतंय का ते समोरल्या समोर जेव्हा अशा गोष्टी म्हणजे एकदम अशा पकडताय ना, तेव्हा ते कुण्या थराला जाईल ना त्याचा अंदाजा लागत नाही. माहिती आहे का? एखाद्या गड्याची चाल कशी असते माहिती आहे? बायकोला मोकळं सोडा, कुठवर चरत ती बघू द्या, आणि आढळून आली की तिथंच तिचं नाकठाण कापायला भेट नाही. असा नवरा आहे माझा. <laughs> हा, कळलं का? पहिल्या काळातला असं मी त्याला म्हातारं म्हातारच म्हणते, त्याच्या चेहऱ्यावरून दिसतंय बघा.
म्हणजे असं नाही की तू असं करू नको, तसं करू नको, हे करू नको, ते करू नको, हेच केलंस तेच करायलीस, तू अशीच आहेस, तू तशीच, अजिबात नाही. आहा, त्याला का डोळे नाहीत का, त्याला का बुद्धिमत्ता नाही का, त्याला त्याच्याकडे नॉलेज नाही का, काय नाही, सगळं आहे. आपली बायको काय करती, कशी राहती, कशी वागती आणि कुणाशी काय बोलती. अरे एक पर्सेंट जरी पॉईंट लक्षात आला ना तर त्या एका पर्सेंटसाठी एक मिनिट लावणार नाही उद्ध्वस्त स्वतःचा संसार करून घ्यायला. असा आहे माझा नवरा. ते काय आहे, बायकोनं लावली लाथ, दिला भाई काढून, झालं गेला. हे हे असं झालं की मग हे असं पुढे येतंय बघा, वाढन वाढलं वाढलेलं. हा, बायकोची गरज नाही नवऱ्याला, नवऱ्याची गरज नाही बायकोला म्हणल्यासारखंच झालं की हे. काय बोलावं माय लोकायला काय नाही. आ गावावरून आली, एक दोन हप्ते राहिली घरात आणि अचानक पुन्हा माझ्याकडं आली. म्हणली मला कामाची गरज आहे, मला कामाला जावंच लागतं या, आणि बघा कुठं काम असलं तर. आता माझं काम आहे, मी हे बघा लय लोकायला कामाला लावलेलं आहे, लय बायाला म्हणजे असेच नवरे मजबुरी असतात व लय मजबुरी असतात. आ असं नाही की सगळ्याचं चांगलं असतंय. म म्हणजे पिदाडे जरी नवरे असले तर कुणाकुणाचे नवरे पेतेत बी, खातेत बी आणि सगळं घरात पुरवितेत बी. आणि एक एक नवरे असे असते तर बायकोनं काय जरी केलं तरी तोंडातून शब्द काढीत नाही तर, आणि तिला तिचा खर्च बी उचलीत नाही तर, उलट बायकोकडूनच दहा रुपये वीस रुपये काढून घेते तर दारू पिऊन येते. तर असले असले नवरे आहेत. तर तशा बायाला का नाही बघा मी खरोखर लय कामाला लावले तर बरं काय की त्यांची लय मजबुरी असती. अगदी मी हाऊसकीपिंगच्या कामाला लावल्या त्या बाया, माहिती आहे का. लय म्हणजे काय सांगावं माय, हा बायाला कळायला पाहिजे नवऱ्याला धरून राहिल्यावर आपलं किती चांगलं होणार आहे का वाईट होणार आहे. हा <laughs> नवऱ्याला धरून राहिला ना तर ती प्रत्येक गोष्ट तुमच्या मनासारखी होणार आहे. हा, तुम्हाला फक्त एकच करायचंय, नवऱ्यासोबत इमानदारी. धरून राहणं म्हणजे नवऱ्याच्या पुढं पुढं गुलुगुलू करायचं नाही नुसतं. वाटलंच तर नवऱ्याला कडीक चोट तोंडावर फटकून बोलायचं का, तर तुमच्या मनात काही नाही. मग कर नाही तर डर कशाला, असं असतंय ते.
नवऱ्याला काही बाया अशा करत्यात की नवऱ्यासमोर एकदम सती सावरी सावित्रीसारखं राहत्यात आणि मग त्याच्या महागारी गांड मारून घेत्यात. <laughs> हो, अशा बाया आहेत. हा हा तसलं नाही जमत. खरोखरच तुमच्यात हिंमत असेल तर मग ते नवऱ्यासमोर करून दाखवा, मग बघूया तुम्ही किती खरे आहोत ती, किती खरे आहोत ती. मग तुमच्या आयुष्यात खरे खरे लोक कसे येते ना, कसे राहते ना. आ काय सांगावा मान काय नाही, धडधडीत आहे. हा ज्याच्यावर आपला अधिकारच नाही त्याच्यासाठी आपण एवढं का झुरायचं या? ज्याच्यावर आपला कुठलाच कसलाच हक्क नाही म्हणजे त्याच्या भरवशावर एवढं का नाचायचंय थाय थाया? ज्याच्यावर हक्क आहे ना त्याला लांब करायचं, त्याला झिरपू द्यायचं, आणि ज्याच्यावर अधिकार नाही त्याच्या जीवावर थैथया थैथया नाचायचं. काय जमाना निघाला आणि काय बोलावा. हा नवऱ्याला महत्व द्यायला शिका. अडचण तुम्हाला कुठलीच कसलीच येणार नाही तुमच्या आयुष्यामध्ये. कदाचित चुकून चूक जरी झाली तुमच्याकडून तरीही ती नवऱ्याला जर तुम्ही धरून राहत असाल तर त्या अडचणीतून तुम्हाला ते नवराच काढणारा, नवराच. सत्य आहे हे सत्य आहे. नवराच काढणार, नवराच. तुमच्यावर जर अडचण तशी आली तर कधी कधी बाया स्वतःहून अडचण त्या अंगावर ओढून घेत्यात. हो, पण तिथं तुम्ही जर चांगले असा असायला ना, तुमच्या तुमचं म्हणजे नवरा बायकोची अशी एक बॉन्डिंग एक निर्मळ असायली ना, अक्षरशः तिथं नवरा तुम्हाला मदत करणार म्हणजे करणार आणि त्याच्यातून बाहेर काढणार. पण तुम्ही नवऱ्याला काय घंटा माप मापितच नाहीत कशात, तर मग काय तुम्हाला नवरा ना इधर के ना उधर के, हा आ जाओ कोई भी टिकला मार के जा जाओ फिर, असं होतंय पुन्हा. काय बोलावा, चला जाऊ द्या.